मोरांबा या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागामध्ये रात्रीच्या वेळेला अचानकपणे अक्षय आपल्या रूममध्ये आलेला बघून आता रेवाला मोठा धक्काच बसतो. रेवा दार उघडते आणि म्हणते, अक्षय तू इतक्या रात्री? यावरती अक्षय म्हणतो, हो तुला सरप्राईज द्यायला आलोय. यावरती रेवा म्हणते, सरप्राईज? अक्षय म्हणतो, आवडतं ना तुला सरप्राईज? यावरती रेवा म्हणते, हो तर सरप्राईज मला आवडतं, पण तू इथे अचानकपणे आलास म्हणून मला जरासं आश्चर्य वाटलं. यावरती आता इकडे अक्षय म्हणतो, एक काम कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर आणि छानपैकी बेडवरती बस. असं म्हणत तो आता रेवाला डोळे बंद करतो आणि तिला बेडवरती बसवतो. रेवा म्हणते, काय आहे सरप्राईज? आता इकडे अक्षय म्हणतो, अगं थांब जरा थोडा वेळ वाट तरी पहा, मी तुला सरप्राईज काय आहे सांगणारच आहे. असं म्हणत तिला बेडवरती बसवतो. तोपर्यंत रमा येऊन आता हातामध्ये त्याच्या बॉक्स देते. त्याच्या हातामध्ये बॉक्स दिल्यावरती तो आता रेवाला सांगतो, उघड आता तुझे डोळे उघड आणि हे बघ सरप्राईज. सरप्राईज म्हणून लहान मुलांचे छान छान फोटो आता तिकडे ठेवलेले असतात. ते फोटो तो रेवाच्या हातामध्ये देतो. रेवा विचार करते, अरे रेवा म्हणजे आता काय मी हे दिवस रात्र लहान बाळांचे फोटो बघत काढू का? या मूर्खाला पण काहीच कळत नाही. असं म्हणत रेवा स्वतःवरती चिडलेली असते. हे कसलं गिफ्ट असा विचार करत ती चिडचिड करत असते. तोपर्यंत इकडे आता शशिकांत सांगत असतो, ठीक आहे तुला मी मुक्त करतोय सीमा, आजपासून तू काहीही करण्यासाठी मुक्त आहेस, आता पुन्हा माझ्या बंधनात अडकण्याची तुला काही गरज नाहीये. यावरती सीमा सांगत असते, मला डिवोर्स नको आहे, मला माझ्या मुलांच्या सोबत राहायचं आहे. शशिकांत सांगत असतो, तुला तुझ्या मुलांच्या सोबत राहायचं असेल आणि माझ्यापासून डिवोर्स नको असेल तर माझी फक्त आणि फक्त एकच अट आहे. सीमा म्हणते, कोणती अट आहे तुमची? यावर ते शशिकांत म्हणतो, किती काही झालं तरीसुद्धा तू रमासोबत बोलायचं सुद्धा नाही, तोंड देखलं सुद्धा रमासोबत बोलायचं नाही, तर आणि तरच मी तुला डिवोर्स देणार नाही. असं म्हणत शशिकांतने बॉम्ब फोडलेला असतो. इकडे आता फक्त फक्त तिला आता फोटो फ्रेम गिफ्ट न देता अजूनही बरेचसे गिफ्ट अक्षयने आणलेले असतात आणि ते गिफ्ट तो आता तिच्यासमोर सादर करतो आणि तिला एक ढगळपगळ पंजाबी ड्रेस गिफ्ट देतो आणि तो घालायला सांगतो. रेवा म्हणते, हे काय, हे कसलं गिफ्ट, हा कसला ढगळपगळ ड्रेस? यावरती अक्षय म्हणतो, आजपासून तू अशाच ड्रेसमध्ये वावरायचं, कारण ते टाईट वगैरे कपडे असतात ना ते काही चांगले नाहीत हं, कारण ते टाईट कपड्यांनी पोटावरती दाब येतो आणि बाळाला त्रास होऊ शकतो. आजपासून टाईट कपडे बंद, तू असेच कपडे घालायचे, अशाच कपड्यात तू मला आवडतेस. असं म्हणत इकडे आता बरोबर रेवाची चांगलीच आता गोची झालेली असते. तिला टाईट कपडेच आवडत असतात, सैल आवडत नसतात, पण आता अक्षयने तिने केलेल्या नाटकावरती मात करण्यासाठी हे सगळं केलेलं असतं आणि ती विचार करते, हे काय आता मी असे कपडे घालू का, म्हणजे अक्षय माझ्याकडे बघायला पण नको. मग अक्षय इकडे रमाकडे येतो, रमाला घडलेला प्रकार सांगतो. रमा म्हणते, खरं सांगू का तर रेवाला खूप मोठी ही शिक्षा आहे, कारण तिला ना कधीच असे हे ढगळे बगळे कपडे घातले ना की ती म्हणते मला श्वास नाही घेता येत. अक्षय म्हणतो, मग काय हे असे टाईट कपडे घालून तिला श्वास घेता येतो का? रमा म्हणते, हो प्रत्येकाचं वेगळं असतं ना. रमा म्हणते, मला मात्र हे मोकळे ढाकळे कपडे असे खूप आवडतात. अक्षय म्हणतो, हो का, तुला मोकळे ढाकळे कपडे आवडतात ना, मग एक काम करूया, ज्या वेळेला तू प्रेग्नंट होशील ना रमा, त्यावेळेला तुला मी असेच मोकळे ढाकळे कपडे आणून देईन. आणि रमा चक्क लाजते. अक्षय तिला मागून मिठी मारतो, तिच्या जवळ येतो. रमाचे लाल लाल गाल बघून अक्षय म्हणतो, काय ग रमा, अगं तू चक्क लाजतीयस का? अगं असं काय करतेस, कधीतरी तुला पण आई बनायचंच आहे ना, त्यावेळेला तुला मी असे मोकळे ढाकळे कपडे आणून देईन, मग तू असेच कपडे घाल, मला तू अशाच कपड्यामध्ये आवडेल बघायला. असं म्हणत दोघांचा छान रोमांस चालू असतो. अक्षय तिला मिठीत घेतो, तिच्या हातावरून छानपैकी हात फिरवतो, तिच्या जवळ जातो, तिचं किस घेतो. तोपर्यंत इकडे आई आजी सांगत असतात अभिला, मला असं वाटतंय अक्षय ना खूप मोठी चूक करतोय. म्हणजे दरवेळेला आपल्या बायकोची बाजू ही काही घ्यायलाच हवे का? दरवेळेला बाजू घेण्याचा काही अर्थ आहे का? पण ती कशी बरोबर, ती कशी चुकत नाही, हे सगळ्यांच्या समोर त्याला सारखं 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 दाखवायचं असतं. अभि म्हणतो नाही, पण खरं तर आपलं पण चुकलं. ते मोत्याच्या कुड्या तू घालून बघ, कदाचित त्या मोत्याच्या कुड्या तुला आवडतील, पण आपण रमाला असं म्हणजे अचानकपणे तिला झिडकारायला नको किंवा तिला प्रत्येक गोष्टीमध्ये विरोध करायला नको. कधी कधी तिच्या बालिशपणामुळे आपण अतिविचार करतोय आणि तिच्या बालिशपणाला जास्तच जरा आपण सगळ्यांच्या समोर हायलाईट करतोय. आई आजी म्हणते नाही रे, पण एक सांग बरं, म्हणजे रमासारखी बायको इथे आहे तरी अक्षय रेवाला प्रेग्नेंट करतोय, म्हणजे तू सांग काय आहे ते? आणि तिला एवढं पण कळत नाहीये का की आपल्या नवऱ्याने प्रेग्नेंट केलेली बाई इथे आहे, म्हणजे तो तिच्यासोबत राहणार, तरी पण ती रमा इथे कशी काय राहिली, म्हणजे तिला पैशाची हाव आहे ना म्हणून राहिली ना. असं म्हणत आई आजी अभिला सुद्धा आपल्या बाजूने वळवायचं काम करत असते. इकडे आता अक्षय सांगत असतो, उद्या आता रेवा जे कपडे घालेल तेव्हा तिच्यासमोर रिॲक्ट करू नकोस की तुला आधीपासून माहिती होतं मी तिला ते कपडे दिलेत म्हणून. यावरती रमा म्हणते मी असं काही करणार नाहीये. अक्षय म्हणतो करू शकशील तू, आणि तू भांडू पण शकशील, तू एक नंबरची भांडकुदळ आहेस हो, म्हणजे तुला भांडण्याचा अभिनय वगैरे काही करायला लागत नाही. रमा म्हणते हो का, आणि ती अक्षयच्या एक आता फटका देते. यावरती अक्षय म्हणतो हे बघ, तू भांडकुदळ आहेस, अभिनय करायला लागत नाही, पण मला तू अशीच आवडतेस, म्हणून मी तुझा फटका नाही हा खाऊन घेणार. असं म्हणत दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. त्यानंतर रमा ज्या वेळेला हॉलमध्ये येते तिच्या हातामध्ये 1 लाखाचा चेक असतो आणि ती सांगत असते हे इतकं मोठं बक्षीस मला आत्तापर्यंत कधीच मिळालं नाही. हा चेक तिला डान्स म्हणजे तिच्या कॉम्पिटिशनमध्ये, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये जिंकलेली असते त्याच्याबद्दल मिळालेला असतो. आणि ती सांगत असते आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा चाळीमध्ये छोट्या मोठ्या स्पर्धा व्हायच्या ना तेव्हा कंपास पेटी, 10-15 रुपयाचा स्केच पेनचा बॉक्स असंच गिफ्ट मिळायचं, पण आज मला 1 लाख रुपये मिळाले तर या पैशाचं मी काहीतरी करायचं ठरवलंय. म्हणजे हे माझ्या कष्टाचे पैसे नसले ना तरी मला असं वाटतंय हे पैसे मी आईला देऊ का? यावरती आता मात्र इकडे सीमा काही बोलणार तितक्यात तिथे शशिकांत येऊन बसतो आणि सीमा तिथून उठते. कुणालाच काही कळत नाही सीमा का उठले, पण शशिकांतने दिलेली सीमाला धमकी, त्यामुळे सीमा तिथे बसण्याचं टाळते, तिथून उठते. शशिकांत म्हणतो काय चाललंय काय? यावरती आता मात्र अक्षय म्हणतो हे बघ रमा, हे तुझ्या कष्टाचे पैसे नसले तरीसुद्धा तू कोणत्या सट्ट्यामध्ये वगैरे लावून हे पैसे कमवलेले नाहीयेस आणि याशिवाय अधिक पैसे हवे असतील तर तुला मी देईन. तितक्यात तिथे आई आजी येते. आई आजी हे बोलणं ऐकत असते. त्यावेळेला शशिकांत म्हणतो हे सट्टा वगैरे हे काय मला टोमणा होता का?
यावरती अक्षय म्हणतो, का तुम्हाला का टोमणा मारेन मी, कारण मी इकडे तोंड करून बोलतोय ना. आई आजी आल्यावरती अक्षय म्हणतो, आई आजी तुला काय वाटतं, रमाला मिळालेले 1 लाख तिने कसे वापरावे हे तिने ठरवावे ना. जर तुझ्या ठिकाणी रेवा असती ना तर तिने महागातले महाग मेकअपचं सामान किंवा अजून काही मागवलं असतं. प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी असते. यावरती आता इकडे आई आजी म्हणते, बरोबर आहे, म्हणजे मला वाटलंच होतं, मी बोलले होते ना शशिकांत तुला की ही तिचे पैसे तिच्या आईलाच देणार. अक्षय म्हणतो, यात काय कठीण आहे किंवा यात काय हे आहे, काय सट्टा लावून नाही ना तिने कमवलेत, असं म्हणत पुन्हा तो शशिकांतला टोमणा मारतो. मग इकडे रमा आता किचनमध्ये येते आणि म्हणते, आई काय झाले, तुम्ही अशा उदास का आहात? हे बघा, तुम्हाला फ्रेश करण्यासाठी माझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, चला. लोक कशी एक एक दिवस ट्रिपला जातात, आपण दोघीजणी भाजी मंडईमध्ये जाऊ, म्हणजे भाजी मंडई हा आपल्या दोघींचा वीक पॉईंट आहे की नाही. सीमा काहीच बोलत नसते. रमाला कळत नाही सीमा रागावले का. रमा म्हणते, आई काय झालंय तरी काय, म्हणजे मी ते 1 लाख रुपये नको का देऊ आईला? ठीक आहे मी नाही देत, तुमच्या मनात आहे तरी काय? सीमा विचार करते, कसं सांगू या पोरीला, ही जे भाजी मंडईचं काम म्हणते ना किंवा ते माझ्या आवडीचं काम आहे, तिथे जाणं म्हणजे माझ्यासाठी मेडिटेशनसारखं आहे, मेडिटेशन. पण आता यांनी सांगितलेल्या या प्रकारामुळे मला तिकडे जाता येणार नाही आणि रमाला काही सांगता पण येणार नाही. रमा आणि माझ्या आवडीनिवडी कितीही जुळत असल्या, रमा मला कितीही आवडत असली तरी मला या घरात जर राहायचं असेल तर मला रमासोबत बोलायला नको, कारण शशिकांतने टाकलेली अट तिला आठवत असते. आणि मात्र इकडे आता सीमा रमासोबत बोलायचं टाळत असते. त्यामुळे आता शशिकांतची मजल अधिकच वाढते. शशिकांत आजीला सांगतो, आई माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये तू माझी साथ द्यायची आहेस, या रमाच्या विरोधात पण तू माझी साथ देशील ना? यावरती आई आजी म्हणते, रमाच्या विरोधात मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, तू फक्त बोल काय मदत हवे ते. यावरती शशिकांत म्हणतो, आता बाद झालं, हे असे कुत्र्या मांजरीचे खेळ नको, आत्ता आपण रमाला संपवायचं, एक घाव तोंड तुकडे, रमा संपली पाहिजे. रमाला मारण्याचा दोघं जण प्लॅन करत असतात आणि आई आजी तो प्लॅन वर्कआउट पण करायला रमाला त्रास देण्यासाठी किचनमध्ये ते तिचा हात पकडते, तोच हात तव्यावरती टाकायला बघते. रमा म्हणते, खबरदार, इतकी पण मी काही लेचीपेची नाहीये, या घरात काम करण्याचा जसा मला अधिकार आहे तसं माझं संरक्षण करण्याचा पण अधिकार आहे, तुम्ही मला थांबवू शकत नाही. तरीसुद्धा आई आजी रमाचा हात धरून बाहेर काढते. रमा आई आजीला चांगलंच आता लाटणं दाखवणार असते आणि रमाने दाखवलेल्या लाटण्यामुळे आई आजी हादरते. रमामध्ये इतकी हिंमत तरी आली कुठून?